राज्यात दशकभरापेक्षा जास्त काळापासून काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आहे. टोलवाल्यांच्या मुजोरी विरोधात खुद्द राष्ट्रवादीच्याच तेही सांगलीच्याच आमदारांना मार खावा लागला होता. जिथे टोल वसूल केले जात आहेत तिथे खंडणी मागितली जावी तसे पैलवान करतात. टोल कंपन्यांची मुजोरी एवढी की त्यांनी सत्ताधाऱ्यांना आणि विरोधी नेत्यांना खिशात घातला असावा. मुख्यमंत्री या प्रश्नावर गप्प आहेत. भुजबळ म्हणतात गुजरातमध्ये टोल नाही का? पण एकाच रस्त्यावर गुजरातमध्ये एवढे टोल कुठे आहेत हे त्यांना दिसत नाही.
महाराष्ट्रातल्या एकाही टोलवरती तुम्ही टोल भरायचा नाही. आडवे आले आडवे आले तर तुडवून काढा. पण जोपर्यंत हा टोल कशासाठी वसूल होतो हे जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत कोणीही टोल भरायचा नाही. रस्त्यात गाड्या थांबू दे, ट्रॅफिक जाम होऊ दे, जे काय व्हायचं ते होऊन दे.
फोडाफोडीचं तोडातोडीचं आंदोलन करून अजिबात चालणार नाही. कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जर केला तर ते अजिबात सहन केलं जाणार नाही. कुणाचे काही मुद्दे असतील, प्रश्न असतील, जरूर लोकशाही पद्धतीनं त्यांनी आंदोलन करावे, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी. एखाद्या पक्षाचे नेते सांगायला लागले की तुम्ही खुशाल टोल भरू नका, तुम्ही त्या ठिकाणी तोडा फोडा मारा झोडा, ही संस्कृती पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये अजिबात खपवून घेतली जाणार नाही. जे कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावर सक्त कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. भाव लोकांच्या भावना भडकून लोकांना जर कोणी मारा झोडा तोडा फोडा असं सांगून ते कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारी बाब नसेल तर संबंधितांच्यावर देखील कारवाई करण्याच्या करता सरकार मागं पुढं बघणार नाही.
नाही नाही, तुमचे जे आहे समजा पाच लिटर पेट्रोल वाचलं, पैसे वाचले किती तुमचे? हा, तर त्याच्यातूनच थोडे पैसे तुम्हाला द्यायचे की ज्याच्यातून तुमचे पेट्रोलचे पैसे वाचले, त्याच्यामुळे तुमचा अडीच तास तीन तास वाचले आणि तुमच्या गाडीचं वेअर अँड टेअर वाचलं, ते टायर खराब, आणि त्याबरोबर ते धारदार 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 करत आपण जातो पाच सात आठ तास, त्याच्यामुळे शरीर सुद्धा तेवढंच त्याचं पण वेअर अँड टेअर जे होतं ते पण वाचतं का नाही? पण तुम्ही इथे विरोध करणार आणि गुजरातला सांगणार वा काय गुजरातनं विकास केला, म्हणजे तिकडे काय बिनटोलचे रस्ते आहेत काय? याला याचं चला माझ्याबरोबर, चला अमेरिकेत माझ्याबरोबर नसतं, चला तिकडे चीनला. अमेरिकेत सुद्धा टोलचे रस्ते, चीनमध्ये सुद्धा टोलचे रस्ते. पण सध्या बोलायला काय toll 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 toll, गाडीमध्ये गाडी घेताना काय बोलणार नाही, गाडी किती पण पैशाची घेते, पेट्रोल वाढले पेट्रोल बोलते, असं नाही पेट्रोल आता वाढलेलं आहे, आता गाडी अजिबात वापरायची नाही, सहा महिने बंद ठेवायची बरं गाडी, असं नाही.
आणि आता थेट जाऊयात मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्सवर, जिथे ए मेरे वतन.
भारत माता की.